Idea video इयत्ता पहिलीत जाणाऱ्या मुलांच्या मातांसाठी. नमस्ते, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील अक्षर कार्ड काढून शब्द बनवण्याची क्रियाकृती तसेच चित्रमधून अंक लिहिण्याच्या वर्कशीटबद्दल मुलांचे अनुभव नक्की सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढूया. आता चिमणा चिमणीचं लगीन बालगीत पाहू, ऐकू आणि अभिनयासह मुलांकडून करून घेऊ.
चिमणा चिमणीचं लगीन, चिमणा चिमणीचं लगीन. तिथे वराडी कोण कोण, तिथे वराडी कोण कोण.
चिमणा चिमणीचं लगीन, चिमणा चिमणीचं लगीन.
कावळा म्हणे मी सोंगाड्या, कावळा म्हणे मी सोंगाड्या, वाजवीन भो भो भोंगा, वाजवीन भो भो भोंगा.
चिमणा चिमणीचं लगीन, चिमणा चिमणीचं लगीन.
मैना म्हणे मी मायणा, मैना म्हणे मी मायणा, टोपली भर फुले मी आणीन, टोपली भर फुले मी आणीन.
चिमणा चिमणीचं लगीन, चिमणा चिमणीचं लगीन.
पोपट म्हणे मी भाट, मंत्र म्हणेन पाठ. पोपट म्हणे मी भाट, मंत्र म्हणेन पाठ, मंत्र म्हणेन पाठ.
चिमणा चिमणीचं लगीन, चिमणा चिमणीचं लगीन.
मोर म्हणे मी नर्तक, मोर म्हणे मी नर्तक, करीन थुई थुई नाच, करीन थुई थुई नाच, करीन थुई थुई नाच, करीन थुई थुई नाच.
चिमणा चिमणीचं लगीन, चिमणा चिमणीचं लगीन.
कोंबडा म्हणे मी आचारी हो, कोंबडा म्हणे मी आचारी, लाडू वाढीन दुपारी, लाडू वाढीन दुपारी.
चिमणा चिमणीचं लगीन, चिमणा चिमणीचं लगीन. तिथे वराडी कोण कोण, तिथे वराडी कोण कोण, चिमणा चिमणीचं लगीन, चिमणा चिमणीचं लगीन, चिमणा चिमणीचं लगीन, चिमणा चिमणीचं.
आमच्या पहिल्या क्रियाकृतीचे नाव आहे पहा आणि चर्चा करा. ठसेकाम या कृतीप्रमाणे या कृतीमधूनही मुलांना नवीन निर्माण केल्याचा आनंद मिळतो. हात बोटांची पकड, स्नायूंचा विकास, डोळे बोटांचा समन्वय चांगल्या प्रकारे होतो. यासाठी घरातील चपातीच्या पिठात काही रंग मिसळून वापर करता येतो. चला व्हिडिओच्या मदतीने समजून घेऊया की आपण काय करू शकतो.
ह्या व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो याबद्दल सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबून ठेवू. चला पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे मिळून काही करू. चला अक्षर कार्डामधून एक कार्ड उचलू. त्या अक्षरापासून एका मिनिटात जेवढे शब्द लिहिता येतील तेवढे लिहूया. ज्या पालकांचे सर्वात जास्त शब्द लिहून होतील त्यांच्यासाठी टाळ्या वाजवूया. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबून ठेवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत कृती करू. कपडे लटकविण्याचा हँगर घ्या. चित्रात दाखवल्यानुसार त्याच्या दोन्ही टोकांना दोऱ्याने दोन कप लटकवा. दोन्ही कपात एक एक वस्तू ठेवा. दोन्ही वस्तूंपैकी कोणती जड व कोणती हलकी आहे हे मुलांना सांगायला सांगा. अशा वेगवेगळ्या वस्तू घेऊन सर्व वस्तूंमध्ये सर्वात जड वस्तू कोणती व सर्वात हलकी वस्तू कोणती तिचे नाव सांगायला सांगा. तसेच तुम्हाला दिलेली पाहुणा ओळखा ही वर्कशीट मुलांसोबत घरी पूर्ण करा. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट करण्यात मुलांना आनंद झाला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.